अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र बात जत तालुक्यातील गावठाण सिटी सर्वे नियमबाह्य व बेकायदेशीर ड्रोनच्या साह्यानं मोजणी केलेल्या आणि बांधकाम कामगार पाल्यांची शिष्यवृत्ती अनधिकृतपणे थांबवलेल्या तातडीने आपल्या स्तरावरून चौकशी करण्याचे संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश होण्याबाबत आम्हाला न्याय मिळण्याबाबत भूमी उपाधीक्षक जत यांनी दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस व दिनांक रोजी भूमी अभिलेख कार्यालय सांगली जिल्हाधिकारी कार्यालय सांगली सहाय्यक निबंध कार्यालय कामगार कार्यालय सांगली यांना दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या अर्जाचा अन्वयी या सर्व जत तालुक्यातील बिरणाळ मेंढेगिरी सर्व गावठाण सिटी सर्वे नियमबाह्य व बेकायदेशीर केलेल्या संबंधित अधिकारी यांच्या सजावट खाती नियम सी आय टी मार्फत चौकशी करण्याचे आदेश देण्यात यावेत या मागणीसाठी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालय इथं उपोषण करण्यात येत आहे संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई व्हावी या मागणीसाठी उपोषण करण्यात येत आहे या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश भंडगर शहाजी वाघमोडे राजकुमार करगवड उपस्थित होते त्यामध्ये बऱ्याच त्रुटे आहे पण गावकऱ्या सिटीसेवेमध्ये त्यांची अपराध झालेली आहे असा कारण एकाची मालमत्ता आहे त्यांच्या मालमत्ताधारकांच्या मालमत्ता पण नाही काही मालमत्ताधारकांच्या फॉर एक्झाम्पल दहा बाय दहा ते शंभर बाय शंभरला होतं पण धार्मिक स्थळं असणारे त्यांच्या नोंदी नाही जिथे राहते त्याचे नावे नोंदी केले त्यानंतर जे आपले रस्ते पाहिजे त्या रस्त्यांची नोंदी नाहीत गावात सिटी सेवे केल्यानंतर हद्द कायम करणे पहिला कुठली करायला पाहिजे पण हद्द कायम केले कुठे दिसून येत नाही आणि गक्त असणारी मालमत्ता एकत्र लावल्या प्रत्येकाची त्यामुळे म्हणजे ही कामं करून जाणार आणि तुम्ही तिथे आभाव भांडण करत बसा असा यांचा उद्योग आहे आणि दोन हजार तेवीसपासून यांना वारंवार निवेदन दिले वारंवार चौकशी करतो आहे परंतु त्याच्यावर कुठेही काय अडवून येत नाही डिपार्टमेंटकडे जी काही ड्रोन सर्व झालेला असतो आहे ती जे डॉक्युमेंट आहे ती तालुका ठिकाणी दाखल करणे अपेक्षित होते परंतु तालुका ऑफिसमध्ये त्यांचे कोणतेही डॉक्युमेंट आढळून येत नाही त्यांच्याकडून आपले लेखी निवेदन दिल्यानंतर आम्ही देत नाही की सगळे डॉक्युमेंट आमच्याकडे कोणतीही आढळून येत नाही वरिष्ठाकडे जे चौकशी केला के ते इथून कॉल केल्यानंतर त्या डॉक्युमेंट सगळे फॉरवर्ड करतात तालुक्याला आणि तालुक्यात विचारलं का ते म्हणत आमच्याकडे नाही म्हणजे फक्त तू रड मी असतो असा याचा चालू आहे आम्ही आता दोन वर्ष पाठपुराव करते पण आम्हाला अपेक्षित असते त्यांचं कुठलंही उत्तर नाही त्यामुळे आता आम्हाला नोकोशन आम्ही इथे करण्याचं निश्चित केलं जोपर्यंत निकाल होत नाही कुठलाही होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हालणार नाही हा हा मुद्दा याच्याशी ड्रोन सर्व्हिस संबंधित आहे त्यानंतर बांधकाम विभागाशी संबंधित एक मुद्दा आहे कारण बांधकाम विभागामध्ये जे आता पाल्यांना जी स्कॉलरशिप मिळत जाते त्या स्कॉलरशिपमध्ये त्याचा बराच अपराधपर आहे कारण जी आता कॉम्प्युटर सायन्स ही पदवी त्यामध्ये समाविष्ट असताना त्या कारण कोणा आम्हाला लेखी देण्यात आलं की ते सदर महामंडळाकडे आमची पदवी येत नाही मग ज्यावेळी आम्ही माहिती अधिकारांमध्ये माहिती मागवली त्यावेळी आपल्या मंत्रालयाकडून पत्र आले की कॉम्प्युटर सायन्स ही पदवी एक क्रमांकाला असून दोन वर्ष झालं त्या मुलाची कॉलरशिप नाकारण्यात आलेली आहे जाणूनबुजून जाणू बैशाचा हवेसेपोटी फक्त हा शासनामध्ये विप्रयास आहे त्यासाठी आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करा खात्याने त्या लोकांची चौकशी करा त्यासाठी अंमलोषण करण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी